स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे मोठे अपडेट बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, ZP भरतीबाबत महत्त्वाचे अपडेट आहे. तुम्ही ठिकाणी बघू शकता, जिल्हा परिषद भरती प्रक्रियेतील मित्रांनो पात्र उमेदवारांची कागदपत्र पडताळणी मित्रांनो सुरू झालेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, यामुळे तुम्हा सर्वांना खूप मोठा फायदा होणार आहे, कारण तुम्हाला लवकरात लवकर मित्रांनो नियुक्ती दिली जाणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण माहिती बघण्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थी चुकता कामा नये. सर्वांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे की जिल्हा परिषद भरती प्रक्रियेतील पात्र उमेदवारांची कागदपत्र पडताळणी देखील सुरू झाली आहे. तर बघा, नुकतीच काही दिवसांपूर्वी मित्रांनो जिल्हा परिषद येथील रिक्त पदांसाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. त्या परीक्षेचे निकाल जाहीर करण्यात आले असून सर्वाधिक गुणांनी मित्रांनो उत्तीर्ण झालेल्या पात्र उमेदवारांची निवड व वेटिंगमधील मित्रांनो उमेदवारांची निवड करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने आज मित्रांनो जिल्हा परिषदेमध्ये पात्र उमेदवारांना सेवेत घेण्यासाठी त्यांच्या कागदपत्राची पडताळणी ठिकाणी करण्यात आली आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो, जे पात्र उमेदवार असतील त्यांच्या ठिकाणी कागदपत्राची पडताळणी करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेमध्ये कर्मचारी भरतीकरिता गुणानुक्रमे उत्तीर्ण झालेल्या मित्रांनो उमेदवारांची यादी देखील जाहीर करण्यात आली आहे. त्यातील मित्रांनो पहिल्या टप्प्यामध्ये कनिष्ठ अभियंता यांत्रिकी 2 जागा आहेत, 2 पदं, रिंगमन 1 पद, फिटरचे 1 पद आहे, विस्तार अधिकारी सांख्यिकी याचे मित्रांनो 3 पद आहेत, नंतर पदे विस्तार अधिकारी कृषी याचे मित्रांनो 6 पद आहेत, लघुलेखक निम्न श्रेणीचे 1 पद आहेत, लघुलेखक उच्च श्रेणीचे 1 पद आहे, आरोग्य परिवीक्षकचे 2 पद आहेत, तसेच मित्रांनो वरिष्ठ सहाय्यक लेखा 6 पदाकरिता मित्रांनो सर्वाधिक गुणांनी उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी आज जिल्हा परिषद सभागृहामध्ये करण्यात आली. यावेळी एका पदाकरिता मित्रांनो एक निवड झालेला उमेदवार व 3 वेटिंगवरील उमेदवारांना कागदपत्राच्या पडताळणी बोलवण्यात आले होते. कागदपत्राची पडताळणी मित्रांनो करण्यासाठी नियुक्त करण्यात आलेल्या पथकांच्या माध्यमातून दस्तावेजाची मित्रांनो सत्यता पडताळून सुरू या ठिकाणी होती. पडताळणी पूर्ण झाल्यानंतर आक्षेप नोंदवण्याकरिता मित्रांनो गुणानुक्रमे उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर दाखल आक्षेपांची सुनावणी घेऊन रिक्त पदांवर नियुक्ती करण्यासाठी उमेदवारांची अंतिम यादी ठिकाणी तयार करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील सुरू झाले आहे. विद्यार्थी मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर तुमच्या ठिकाणी अंतिम यादीसुद्धा देखील लागणार आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो तुमच्या ठिकाणी जी प्रोसेस त्या ठिकाणी आता शेवटच्या मार्गावर आली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो ही महत्त्वाची अपडेट तुम्हाला प्रोव्हाइड करायची होती. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.